मित्रो नमस्कार. आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये mumbra नावाचं एक शहर आहे आणि या मुंब्र्याचे आमदार आहेत jitendra awhad. आपण त्यांना ओळखतच असाल. या जितेंद्र आव्हाडांची जी खासियत आहे ना, की त्यांचं इतिहासातलं ज्ञान आणि इतर सगळ्या विषयातलं सार्वकालिक ज्ञान जे आहे ते एखाद्या संशोधकाला, शास्त्रज्ञाला लाजवेल असंच आहे. म्हणजे ते स्वतः एका इतिहास तज्ज्ञापेक्षाही म्हणजे कुठे तसूभर कमी नाही आहेत. कारण विषय कुठलाही असो, त्यांनी आपली अक्कल पाजळलीच पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं ते यदा यदासी धर्मस्य वगैरे असं भगवद्गीतेचा अपभ्रंश वगैरे करून आपल्याला फार कळतं, असं सर्वसामान्य असे चिरकुट पत्रकार असतात त्यांच्यासमोर जे शेखी मारतात ना, हेच jitendra awhad जेव्हा हिंदूंच्या जनसमुदायासमोर काही बोलत असतील तर तेव्हा ते ज्या पद्धतीनं अरेरावी करतात, अरेतुरे करतात, एक प्रकारची दमदाटी करतात, तो वाघ, तो सिंह असलेला jitendra awhad जेव्हा त्यांच्या मतदारसंघात जातात, त्यांच्या खास अशा mumbra मतदारसंघात, तर तिथे गेल्यानंतर त्या वाघाची शेळी होते. आणि ही शेळी म्हणजे तिथला एखादा शेंबडा यूट्यूबर किंवा गल्लीबोळातला झोलाछाप पत्रकारही त्यांना अरेतुरे करत प्रश्न विचारतो असं माझ्या कानावर आलं आहे. आणि बरेच तिथले असे पत्रकार आहेत जे सांगतात आम्हाला की तिथं या माणसाला कोणी इज्जत देत नाही. तर हे सगळं पत्रकारांचं किंवा तिथल्या मतदारांपैकी काही मंडळींचं, ज्यांचा खरोखरच काही होल्ड आहे काही भागांमध्ये, त्यांच्यापर्यंतचा सगळा विषय ठीक होता. पण यांच्याच अल्पसंख्य जो विभाग आहे राष्ट्रवादी शपचा, त्या sharad pawar गटाच्या अल्पसंख्य विभागाचा एक पदाधिकारी, त्याचा फोटो यांच्या जाहीरनाम्यात छापला नाही म्हणून अशा पद्धतीनं आव्हाडांना शिवीगाळ करतो. म्हणजे शिवीगाळ झालेली आहे, पण ती शिवीगाळ त्या व्हिडिओमध्ये बीप केली गेली आहे, त्यामुळे ती ऐकता येत नाही. पण एकूण आवेश पाहता तो जो कोणी युनुस शेख वगैरे त्याचं नाव जे आहे, त्या माणसानं ज्या पद्धतीनं जितेंद्र आव्हाडांना ट्रीट केलं आहे त्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की हे जे लोक आहेत ना, जे हिंदूंवर नेहमी गुरकावत असतात, गुरगुरत असतात त्यांना बघून, हे स्वतःला शेर म्हणवतात, आमच्या हिंदू सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरना किंवा हिंदू ॲक्टिव्हिस्टना अनंत करमुसेंसारख्या काही खटकलं तर उचलून आणून बंगल्यावर मारहाण करतात. तर ह्या सगळ्या वाघांची शेळी मुंब्र्यात गेल्यावर कशी होते याचं साधं सोपं उदाहरण त्या काल व्हायरल झालेल्या व्हिडिओतून तुम्ही पाहिलं असेल आणि जगानं पाहिलं आहे. आव्हाडांचा जो काही तोरा होता, जी काही मगरुरी होती, त्यांच्या चेहऱ्यावर ते किंग कोब्रासारखे जे काही भाव असायचे ते भाव काल त्या व्हिडिओत अगदी साफ गळून गेलेले होते. आव्हाड या अशा परिस्थितीत का पोचले किंवा ते तिथे मुंब्र्यात गेल्यावर शेळी का होतात ह्या विषयावर मी विवेचन वगैरे करणार नाही, कारण हा फार गहन आणि असा अगदी सखोल अभ्यासाचा विषय आहे. आव्हाडांची लायकी मुंब्राकरांनी किंवा त्या मुंब्र्यातल्या मुसलमानांनी दाखवून दिलेली की तुम्ही आमच्या मतांवर निवडून येता, तुम्हाला आमच्या पायाशीच बसायचं आहे आणि तुम्ही जर आमच्याशी कधी गद्दारी केली किंवा तुम्ही आमच्यावर गुरकावण्याचा प्रयत्न केला, आम्हाला साईडलाईन करण्याचा प्रयत्न केला, जो झाला आहे तो जो युनुस शेख आहे त्याचा आणि त्याच्या मुलीचं नाव आणि फोटो हे दोघेही त्या अल्पसंख्याक विभागाचे पदाधिकारी आहेत आणि त्यांचेच नेमके फोटो तिथे टाकले नाहीत म्हणून तो इतका प्रचंड द्वेषानं उसळून उठला होता आणि त्यांनी आव्हाडांचा अगदी कुलोद्धार केलेला आहे. आता त्या शिव्या तिथे बीप केल्यामुळे ऐकता येत नाही. हे सगळं घडत असताना तिथे फारसे मीडियावाले नव्हते. तो जो ANIवर जो व्हिडिओ आलाय तो ANIचा जो फोटोग्राफर आहे रिजवान म्हणून, त्यालाही कालपासून शोधलं जाते की बाबा ती जी क्लिप तू व्हायरल केली आहेस, आता कदाचित त्याचा रिजवान करमुसे झाला तर आश्चर्य वाटून घेऊ नका. मी रिजवान करमुसे यासाठी म्हणतो की अनंत करमुसे या आमच्या भावाला ज्या पद्धतीनं आव्हाडांनी मारहाण केली होती एक राग मनात ठेवून, आता रिजवानबद्दलही प्रचंड राग कालपासून धुमसत असेल की ह्या अशा नाजूक क्षणांचा त्यांनी तो व्हिडिओ शूट केला आणि केला तर केला, तो व्हायरलही केला, अनेक चॅनल्सना, वाहिन्यांना त्यांनी तो पाठवला होता. आता ते जे काही रॉ फुटेज आहे त्याच्यामध्ये त्या युनुस शेखने कचकचीत आईवरून घातलेली शिवी आव्हाडांना ती त्यात ऐकायला येते. पण एक आपण शिष्टाचार म्हणून जशी इतर चॅनल्सने बीप केली तशी आपणही ती बीप करूनच दाखवणार आहोत. पण तुम्ही तो प्रसंग पुन्हा एकदा बघा, खरोखरच आव्हाडांच्या चेहऱ्यावरचे जे किंग कोब्रावाले भाव कसे मावळलेत किंवा मवाळ झालेत याचं जे काही जिथं जागतं उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं. मुंब्र्यात ते असे होतात असं ऐकून होतो, पण ते प्रत्यक्ष त्याचा पुरावा, ढळढळीत पुरावा काल मिळालेला आहे आणि तो पुरावा कसा आहे नेमका तो तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. पुन्हा एकदा तो व्हिडिओ पहा.
तुम्हारी गलती नहीं है, मेरी गलती है, तुम्हारी नहीं है, मेरी गलती नहीं है. कैमरा बंद करो, चलो पीछे।
ये कौन है? ये लोग कौन है और मैं कौन हूँ? मैं कौन हूँ? मेरे लिए चुप बैठना भाई. मैं कौन हूँ? मैं मेरे लिए चुप बैठना भाई.
पाहिलं मित्रांनो, त्या व्हिडिओत ज्या पद्धतीनं आव्हाड नरमलेले दिसत आहेत किंवा आव्हाड त्याला विनंती करतायत, मेरे लिए चुप बैठना भाई, आणि तो तिथून शिव्या घालतोय, ही जी अगतिकता आहे ही लोकशाहीला मारक आहे. ज्याला आपण मुस्लिमांचं लांगुल चालन किंवा अपीजमेंट पॉलिटिक्स म्हणतो, जे काँग्रेसच्या अगदी रक्तात भिनलेलं आहे. काँग्रेस, मग राष्ट्रवादी काँग्रेस आणि ही सगळी डावी मंडळी हे ज्या पद्धतीनं मुस्लिम अपीजमेंट करत आलेत आणि आपल्या एक एक वोट बँक तयार करत आले आणि त्यांच्या जीवावर हे जिंकत आले. आता ह्या वोट बँकनं जर माज आला तर ते तुमच्याशी कसे वागतात याचे अनेक नमुने, अनेक उदाहरणं भारतीय राजकारणात मागच्या 20-25 वर्षात बघायला मिळालेली आहेत. त्यातलं हे ताजं उदाहरण काल आपण सोशल मीडियावर व्हायरल झालेलं पाहिलं. jitendra awhad एक लढाऊ असा नेता किंवा लढाऊ असा पदाधिकारी, राजकारणी म्हणून आपण त्यांच्याकडे पाहत होतो. कारण काही झालं, कुठलाही विषय असला की ते ज्या पद्धतीनं त्वेषानं तुटून पडतात आणि ज्या पद्धतीनं ते त्यांच्या विरोधकांना अंगावर घेत असतात, हे सगळं बघत असताना हे jitendra awhad मुंब्र्यात गेल्यानंतर मुसलमानांसमोर कशी नांगी टाकतात हे पाहणंही जरा रंजकच होतं. आणि ते याची देही याची डोळा आपल्याला पाहायला मिळालं आहे, त्याबद्दल त्या ANIच्या रिझवानचे आभार मानणं हे क्रमप्राप्तच आहे. त्यामुळं Rizwan, thank you very much. आव्हाडांचं हे रूपही तुझ्यामुळे आम्हाला बघायला मिळालेलं आहे. आता बाबा तू काळजी घे, तुला शोधतायत म्हणे आणि तू सापडू नकोस, नाहीतर तुझाही रिजवान करमुसे होईल. तर हे खरं स्वरूप राजकारण्यांचं, म्हणजे एका जमातीसाठी एका धर्मासाठी असं वागणं आणि दुसऱ्या जमातीसाठी तसं वागणं, म्हणजे तुम्ही कुठे वाघ असता कुठे शेळी होता. आता ही शेळी झाली म्हणजे ती कधीतरी कापली जाणार, मतांच्या बदल्यात का होणार पण कापली जाणार हे निश्चित. jitendra awhad नावाच्या शेळीला बळीचा बकरा, म्हणजे मुसलमानांमध्ये ज्याला कुर्बानी की सौगात वगैरे काहीतरी म्हटलं जातं, तर ही कुर्बानीची वेळ आव्हाडांची जवळ आली आहे असं नाही का वाटत तुम्हाला? कमेंट्समधून कळवा. आता नेमकं तिकडे काय चालतं मुंब्र्यात ते मला माहीत नाही आहे, त्यामुळं आमच्या मुंब्र्यातल्या प्रेक्षकांनी यावर जरूर प्रकाश टाकावा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar dg9. धन्यवाद, नमस्कार.